मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ही मी भाजी दाखवली होती 31stला, ज्या दिवशी मी घरीच सगळा स्वयंपाक केला होता. तर ह्याला काय बोलतात, ह्याला भजी बोलतात. हे येळामोशाच्या वेळेस आणि भोगीच्या वेळेस ही खास भाजी बनवली जाते, कारण थंडीच्या सीझनमध्ये ह्या भाजीला ज्या काही गोष्टी लागतात आत्ता अवेलेबल असतात. म्हणजे सगळ्यात आधी पालेभाज्या, सगळ्या पालेभाज्या ह्याच्यात टाकण्यात येतात. चुका, पालक, ते बरेच 7-8 प्रकारचे पालेभाज्या असतात. त्यानंतर कडधान्य जे असतात म्हणजे दाणे, हरभऱ्याचे दाणे, शेंगदाण्याचे दाणे, परत तुरीच्या शेंगा, मुगाच्या शेंगा, ह्या सगळ्या सोलतात आणि त्याच्यामध्ये भाज्या पण असतात. वांगा आहे, बोरं आहे, दुधी भोपळा आहे, ज्या असतात. आणि सोलापूर उस्मानाबाद साईडला ह्या भाजीला खूप असं ह्या सीझनमध्ये बनवण्यात येतं. आणि त्याच्याबरोबर फळं लागतात, ते मी बाजरीचे बनवलेत आणि ज्वारीचे, हे असं. आणि पातळ कडक अशी भाकर खूप छान लागते. त्याच्यानंतर ही शिजवून घ्यायची आहे चांगली. ह्याच्यासाठी फोडणीमध्ये काय टाकतो तर लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि सगळी वाटून घेतले मिक्सरमधून आणि तेलामध्ये कडकडीत असं त्याला फोडणी दिली. जिरे मोहरी टाकून, हिंग आणि भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर, अशी याची फोडणी तयार करायची आणि त्या भाजीमध्ये ते टाकून द्यायचं आहे, जसं आपण डाळीला तडका देतो. आणि काही भाज्या तुम्हाला भेटत नसतील ह्याच्यामध्ये, ज्या अवेलेबल आहेत रानभाज्या ते घ्या आणि पूर्ण जे काही आहेत कडधान्य आणि भाज्या, म्हणजे मेन ह्याच्यामध्ये वांगं हे लागतंच आणि बोरं असतात, छोटे बोरं, मोठे बोरं नाही, छोटे बोरं आहे, दुधी भोपळा थोडासा, आणि भरपूर अशी ही भाजी होते. आणि थंडीच्या सीझनमध्ये ही भाजी बनवण्यात येते, कारण ह्याच वेळेस सगळ्या ह्या भाजीपाला भेटतात आणि खूप चवीला छान लागते आणि आपल्या शरीरासाठी ही चांगली असते थंडीमध्ये. त्याच्याबरोबर बाजरी असते, कारण थंडी असतं, बाजरी ज्वारी हे गरम असतात आणि शरीराला खूप चांगलं असतं. त्यामुळं ह्या ज्या म्हणजे सण आहेत त्यानुसार हे बनवले जातात आणि खूप छान लागते. मला जितक्यांदा जमतं, इकडं सगळ्या भाज्या भेटत नाहीत आपण जिथं राहतो म्हणजे मुंबई, पुणा ह्या ठिकाणी, पण थोडं मार्केटमध्ये फिरलं की भेटतात. आणि गरमागरम ह्याच्याबरोबर बाजरीचे फळं.
तुम्ही विचारलं होतं जशी पद्धत आहे तसे सांगितले, नक्की करून पहा.